रवळनाथ फायनान्सचा आजऱ्यातील जळीतग्रस्त कुटुंबाला आधार. मोलमजुरी करणाऱ्या या कुटुंबास केली 15,000 रुपयांची तातडीची मदत. चांगुलपणाची चळवळ या उपक्रमांतर्गत देण्यात आली ही मदत. आजरा नगरीतील गांधीनगर परिसरात राहणाऱ्या आणि मोलमजुरीवर उदरनिर्वाह करणाऱ्या राहुल गणपती गायकवाड व आरती राहुल गायकवाड यांच्या राहत्या घराला आग लागली आणि त्यांचा सर्व संसार आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. याबाबतची बातमी वाचून श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्स संस्थेने अत्यंत बेताची परिस्थिती असणाऱ्या गायकवाड कुटुंबियांसमोर निर्माण झालेल्या बिकट स्थितीत मदतीचा पहिला हात 24 तासात देत 15,000 रुपयांची तातडीची मदत दिली. श्री रवळनाथ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष ML Chougule यांनी बातमी वाचून तातडीने गायकवाड कुटुंबियांची माहिती घेतली व चौकशी केली. श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्स सोसायटीचे ब्रँड अँबॅसिडर, माजी राजदूत व विदेश मंत्रालयाचे माजी सचिव डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांच्या चांगुलपणाची चळवळ या उपक्रमांतर्गत ही मदत देण्यात आल्याचे श्री चौगुले यांनी सांगितले. मूळचे शिरोळ तालुक्यातील हेरवाड येथील गायकवाड कुटुंबीय मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करण्यासाठी काही वर्षापासून आजरा येथे स्थानिक आहेत. मिळेल ते काम करून आपले कुटुंब ते सांभाळत आहेत. आजरा येथे त्यांनी कष्टाने उभारलेल्या घराला आग लागून संसारोपयोगी साहित्यासह राहत्या घराचेही मोठे नुकसान झाले. या दुर्दैवी घटनेमुळे गायकवाड कुटुंबासमोर बाका प्रसंग उभा राहिला. पण रवळनाथ मार्फत नेहमीच समाजातील अपघात जळीतग्रस्त, गरीब आणि संकटात सापडलेल्या दुर्बल घटकासाठी सहकार्य केले आहे. त्याच पार्श्वभूमीवर माणुसकीच्या नात्याने हतबल होणाऱ्या बांधवांना धीर देण्याचे काम करणाऱ्या रवळनाथ तत्पर मदतीबद्दल गायकवाड कुटुंबीय तसेच विष्णू ससाने यांनी कृतज्ञता व्यक्त केली. याप्रसंगी रवळनाथचे संचालक डॉक्टर किरण पोद्दार, आजरा शाखेचे चेअरमन डॉक्टर विनायक आजगेकर, शाखा सल्लागार doctor Shivshankar Upase, doctor Navnath Shinde, Gautam Sutar, CEO DK Maydev, पत्रकार ज्योतिप्रसाद सावंत, जनसंपर्क अधिकारी बाबासाहेब मार्तंड, शाखाधिकारी सागर माने यांच्यासह नागरिक उपस्थित होते.